पण तिकडे चिंचा नाक्यात आहे ना माहोल आहे माहोल. आणि चिंचा नाक्यात दोन भावांची भेट झाली, चिपळूणचा महाराजा आणि चिपळूणचा नवसाचा राजा. आपल्या पूजेच्या मूर्तीचं आहे ना विसर्जन करूया. ही आहे आपल्या चिपळूणच्या महाराजाची पूजेची मूर्ती. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, आज आहे आपल्या चिपळूणच्या महाराजाचा विसर्जन सोहळा. अकरा दिवस कसे गेले ना काय कळलं नाही, पण मजा आली. अकरा दिवस मजा आली. ब्लॉग्स आपले कमी आलेत, रील्सच्या माध्यमातून तुम्ही आपले अपडेट्स बघितलेच असाल. ब्लॉग करायला भेटले नाहीत कारण कामं भरपूर होती, पण विसर्जन सोहळा आहे ना तुम्हाला पूर्ण दाखवणार आहोत. आता आहे ना आपण महाराजाच्या मंडपात आलोय आणि ही बघा आपली मूर्ती विसर्जनासाठी बाहेर पडते. आपले सर्व कार्यकर्ते इथे जमलेत, दादा आहेत त्या ट्रॅक्टरवरनं हळूहळू हळूहळू आपल्या बाप्पाची मूर्ती आहेत ना ती बाहेर नेत आहेत. आता आपण इथून फक्त ह्या छोट्या छोट्या ढोलवर चाललोय, पण तिकडे चिंचा नाक्यात आहे ना माहोल आहे माहोल. हा बघा आपल्या चिपळूणचा महाराजा. आता आपण आलोय त्या चिंचा नाक्यात. चिंचा नाक्यात माहोल आहे ना एक नंबर आहे. बघा क्राऊड बघा असं जमला आहे आणि इथेच होणार आहे लालबागची थीम. आपण चिपळूणात सुद्धा आणतोय. थोड्याच वेळात थोड्याच वेळात तुम्हाला आहे ना एकदम काहीतरी भारी बघायला मिळणार आहे. थांबा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चिपळूणच्या महाराजाचा ही शान कोणाची? अरे ganpati बाप्पा मंगल मूर्ती, ही शान कोणाची?
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, जाहो गणेश नगरात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, जाहो गणेश नगरात. lalbaugcharaja माझा बसलाय नटून थाटात, lalbaugcharaja माझा बसलाय नटून थाटात.
दोन भावांची भेट झालेली आहे, चिपळूणचा महाराजा आणि चिपळूणच्या नवसाचा राजा. दोन भावांची भेट चिंचनाका येथे झालेली आहे आणि आपल्या महाराजाचा हार घालतो आपण चिपळूणच्या नवसाच्या राजाला. चला पुन्हा ढोल ताशाच्या गजरात एन्जॉय करू.
आणि फायनली दोन भावांची भेट झालेली आहे चिंचनाक्यात. तो पहा आपला वडनाक्यातील चिपळूणचा महाराजा आणि हा पहा चिपळूणचा नवसाचा राजा. पुन्हा एकदा दरवर्षीप्रमाणे आपल्या दोन भावांची भेट झालेली आहे.
मित्रांनो, इथे आहे आपल्या चिपळूणच्या महाराजाची मूर्ती, समोर आपलं बँजो पथक आहे, धमाल मजा मस्ती सुरू आहे. आणि हे पहा, इकडे आहेत ना चिपळूणातील बाकीचे जे मंडळ आहेत ना त्यांच्या सुद्धा गणेश बाप्पाच्या मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते. इथे एक आहे, त्याच्यानंतर समोर आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्याच पुढे नवसाचा राजा सुद्धा आहे. नवसाचा राजाचा आहे ना तुम्हाला विसर्जनाच्या वेळेला म्हणजे आपल्या गांधारेश्वरला जिथं जातो ना तेव्हा सुद्धा नवसाचा राजा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आहे ना आपण बाजारपेठ पूर्ण फिरलोय. बाजारपेठ फिरून आपण आता आलेलो आहे ते नाथपै चौकाच्या पुढे खाटीगाळीजवळ आलोय. आणि मागाशी बँजो वगैरे वाजवत होता त्यामुळे मी तुम्हाला सांगता आलं नाही. यामध्ये आहे ना दहा दिवसाचा उत्सव असेल, आगमन सोहळा असेल, पाटपूजन सोहळा असेल किंवा आपला विसर्जन सोहळा असेल, सगळ्यामध्ये ना सगळेच कार्यकर्ते जोमान काम करतायत. आणि विशेष कौतुक करावं वाटतं ते आपल्या राहुलचं. तुम्ही आता फुटेज बघताय, राहुल आहे ना कंटिन्युअस कंटिन्युअस म्हणजे जेव्हापासून मिरवणूक सुरू झाली आहे चार वाजल्यापासून, साडेचार वाजल्यापासून, तेव्हापासून वायरी वगैरे सगळं मॅनेजमेंट त्याच्याकडे आहे. आणि त्यापेक्षा सर्वात महत्त्वाचा रोल आहे तो ह्या दुसऱ्या राहुलदाचा. दोन राहुल आहेत ना, त्यांनी आजची कामगिरी जोरात पार पाडली नाही. एक राहुल मागे आहे जो वायरी सरळ करतोय आणि दुसरा राहुल जो कंटिन्युअस आपल्या ट्रॅक्टरवर बसून आहे ना बाप्पाचा रथ आहे ना तो पुढे नेतोय. खूप खूप मोलाचं कार्य आहे याचं. राहुल जवळजवळ चार वाजल्यापासून कंटिन्युअस ट्रॅक्टरवर आहे, हळूहळू का होईना ट्रॅक्टर पुढे नेतोय. आताचे वाजलेत जवळजवळ साडे अकरा वाजलेत. डेडिकेशन डेडिकेशनने आपल्या बाप्पाची मनोभावे सेवा करतायत. चला आता जाऊया थेट आपल्या एकविरा मंदिराजवळ.
बाजारातली मिरवणूक करून आता आपला चिपळूणचा महाराजा आलेला आहे तो वडनाक्यात. वडनाक्यात आहे ना आपण त्याची प्रभावळ काढतो आणि त्यानंतर विसर्जनासाठी जातो. विसर्जनासाठी सर्व भाविक आहेत ना इथं आलेले आहेत. समोर तुम्ही पाहू शकता ही तुडुंब गर्दी आहे ना. रात्रीचे एक वाजता आपल्या चिपळूणच्या महाराजाच्या विसर्जन सोहळ्यासाठी उपस्थित राहिली आहे. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर शेंदुराचे, कंठी जळते माळ मुक्ता फळाचे, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्नाखचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उंडी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, तीनों पुर चरणी गागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. मित्रांनो, आता आपल्या चिपळूणच्या महाराजाची मिरवणूक संपली आहे आणि आता आपण पूजेची मूर्ती घेऊन चाललो आहे ते गांधारेश्वरला. गांधारेश्वरला विसर्जन होईल, त्यानंतर आपल्या मोठ्या मूर्तीचं विसर्जन होईल. चला आता आपल्या पूजेच्या मूर्तीचं आहे ना विसर्जन करूया. ही आहे आपल्या चिपळूणच्या महाराजाची पूजेची मूर्ती. आपला अक्षू आहे, मुरादपुरातले बांधव आहेत, ते सगळे आपल्या पूजेच्या मूर्तीचं विसर्जन करतायत.
ईशान गुणाची
चिपळूणच्या महाराजाची
चिपळूणच्या महाराजाचा, चिपळूणच्या महाराजाचा, अरे उंदीर मामा की
विजय असो, विजय असो, जय. इकडे इकडे असा असा राहुल असा.
तो फिरवल नंतर सेंटरला ठेवा दी.
ए लास्ट पायरी आहे. हा दोन आहेत अजून, ही एक आहे ती एक आहे. ganpati बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
वर्षी अरे पुढच्या वर्षी अरे ईशान गुणाची
चिपळूणच्या महाराजाचे,
अरे ईशान गुणाची
चिपळूणच्या महाराजाचे,
चिपळूणच्या महाराजाचा चिपळूणच्या महाराजाचा अरे उंदीर मामा की अरे उंदीर मामा की अरे पुढच्या वर्षी अरे पुढच्या वर्षी अरे ईशान गुणाची
विजय असो, विजय असो. जय, जय. लवकर या, लवकर या. चिपळूणच्या महाराजाचे,
अरे ईशान गुणाची
चिपळूणच्या महाराजाचे, गणपतीचा जय जयकार,
चार एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार,
अरे ईशान गुणाची
चिपळूणच्या महाराजाचे, लवकर या, मोरया, मोरया.
अरे पुढच्या वर्षी अरे ganpati बाप्पा अरे मंगल मूर्ती.
तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, आपल्या konkan आहे ना गणपतीचं visajan हे एकदम नीटनेटकेपणाने आणि सुंदर करतात. आपण आहे ना आता क्रेन लावतोय. क्रेनमध्ये हे हुक आहेत, त्या हुकवर लावून आहे ना आरामात जशी लालबागची मूर्ती आपल्या ह्याच्यातून खाली जाते, बोटीतून खाली जाते ना, तशीच क्रेन मार्फत आपल्या चिपळूणच्या महाराजाची देखील मूर्ती आहे ना पाण्यामध्ये विसर्जित होणार आहे.